नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये हरभरा नऊ हजार दहा हजाराच्या पार जाणार आहे. बघा, महाराष्ट्रात आजच्या मितीला हरभराला कुठे सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे. आजच्या मितीला मुंबईला सर्वात जास्त हरभरा बाजारभाव आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे मार्केट असतील, अमरावती असेल, अकोला असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या सर्व ठिकाणचे आजचे हरभरा बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला चॅनल जर नवीन असेल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. हरभरा बाजारामध्ये तेजी आलेली आहे. सध्या हरभरा बाजारभाव नऊ हजारपर्यंत गेले आहे. हे हरभरा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये दहा हजाराच्या क्रॉस जाण्याची शक्यता आहे. बघूया आजच्या मितीला महत्त्वाचे बाजार. अचलपूर आठशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे, पाच हजार शंभर ते पाच हजार पाचशे. अचलपूर मार्केटमध्ये आज एकूण आठशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. एकावन्न ते पंचावन्न डबल झिरो सरासरी बाजारभाव पंचावन्न रुपये या ठिकाणी मिळालेला आहे. सर्वात जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये अचलपूर मार्केटमध्ये मिळालेला आहे. अचलपूर मार्केटमध्ये हा हरभरा जो आहे उच्च क्वालिटीचा हरभरा येत असतो. त्यानंतर पुढील मार्केटमध्ये एकूण आवक जी आलेली आहे ती जर बघितली आपण तर हरभरा बाजाराची आवक ही वाढत आहे. कारंजा पाच हजार पाचशे क्विंटल, एकावन्नशे ते चोपन्नशे डबल झिरो बाजारभाव आहे. पाच हजार शंभर ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये. कारंजा मार्केट हरभरा असेल, तूर असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल यांच्यासाठी प्रसिद्ध मार्केट मानलं जातं. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे अमळनेर. अमळनेर मार्केटमध्ये एकूण सहा हजार क्विंटल काबुली हरभरा आलेला आहे. सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेर मार्केटमध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतो. अमळनेर मार्केटमध्ये हरभरा हा जास्त आवक येत्या काही दिवसामध्ये अजून वाढणार आहे. अमळनेरमध्ये आवक थोड्या दिवसात वाढणार आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे तिच्यामध्ये जर बाजारभाव बघितला, अकोला. अकोलामध्ये अडीच हजार क्विंटल आवक आले आहे. सत्तेचाळीसशे ते सत्तावन्नशे बाजारभाव अकोला शहरामध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतो. अकोल्यामध्ये सर्वात जास्त बाजारभाव पाच हजार सातशे रुपये आज आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे त्याच्यामध्ये जर मुंबई सतराशे ऐंशी क्विंटल आवक आली आहे. सात हजार ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सर्वात जास्त बाजारभाव आजच्या मितीला मुंबई शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मुंबईमध्ये एकूण आठ हजार आठशे क्विंटल प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हिंगोली हजार क्विंटल आवक आली आहे. चार हजार नऊशे ते पाच हजार चारशे रुपये सरासरी बाजारभाव हिंगोली मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनबरोबर इतर सर्व पिकेसुद्धा चांगल्या बाजारात मिळत असतात. पुणे आठ हजार दोनशे सर्वात जास्त बाजारभाव, बार्शी पाच हजार तीनशे, त्याचबरोबर माजलगाव पाच हजार दोनशे, सिल्लोड पाच हजार शंभर, हिंगोली पाच हजार चारशे, कारंजा पाच हजार दोनशे, अचलपूर पाच तीनशे, राजुरा पाच दोनशे, राहता पाच दोनशे, जळगाव मासावत पाच तीनशे, मुरुम पाच हजार सहाशे, भद्रावती पाच शंभर, शेवगाव पाच शंभर, जिंतूर पाच दोनशे, हिंगोली खानेगाव नाका पाच दोनशे, बीड पाच हजार दोनशे, धुळे पाच हजार ऐंशी, तुळजापूर पाच शंभर, अमळनेर सहा हजार सहाशे, अकोला सहा हजार, गंगापूर पाच हजार तीनशे, पाचोरा पाच दोनशे, कळंब पाच दोनशे, सोनपेठ पाच दोनशे, पिंपळगाव पालखेड पाच दोनशे, रावेर पाच तीनशे. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे सर्वात जास्त बाजारभाव असलेले हरभरा बाजारपेठ. आपल्या परिसरात हरभऱ्याला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि हरभरा असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल, गहू असेल यांचे बाजारभाव रोजच्या रोज अपडेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला कमेंट करून कळवा की आपल्याला कोणत्या परिसरातले बाजारभाव बघायचे आहे. व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.